हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे अळू अळूवडीची भाजी. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. आता मी इथे पानं घेतलेले आहेत, धोपा पानं घेतलेले आहे, अळू अळू पानं नऊ पानं घेतलेले आहे मी. आता आपण पहिले हे बेसन तयार करूया. आता मी बेसन घेतलेलं आहे एक वाटी, यामध्ये थोडा अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे, तीळ, एक चम्मच मिरची पावडर, एक चम्मच हळदी पावडर, जिरा पावडर एक चम्मच, एक चम्मच धनी पावडर आणि स्वादानुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याने. आणि हा चिंचेचा कोळ आहे. चिंचेचा कोळ आवश्यक आहे टाकायसाठी, कारण गळ्यामध्ये आपल्या खवखवत नाही, अळू अळूचे पानं खाजू नाही सुटत, याच्यासाठी हा चिंचेचा कोळ किंवा तुम्ही निंबू पिळू शकता. आता मी या यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घालणार आहे क्रिस्पी होण्यासाठी. दोन ते तीन चम्मच मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे यामध्ये, म्हणजे वडी छान क्रिस्पी होते खायसाठी. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी तुम्हाला पानाला लावून दाखवते. आता ह्या पानाला असं लाटण्याने चपटा करून टाकायचं, म्हणजे याने खाज येत नाही गळ्यामध्ये. असं करून घ्यायचं याला पूर्ण पानाला. हे पान तुटलेलं आहे माझं. हा शिरा मोडून घ्यायचा. आता ह्या पानाला मी तुम्हाला हे सारण लावून दाखवते. अशा पद्धतीचं लावायचं आणि हे सारण एकदम पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं आहे. तांदळाच्या पिठाने वडी खूप क्रिस्पी लागते आणि लवकर नरम नसते पडत, त्यासाठी हे तांदळाचं पीठ आवश्यक आहे. कोणी टाकते कोणी नाही टाकत, तुम्हाला आवडत असेल टाका, नाही तर स्किप करा.
आता यावरती दुसरं पान लावायचं, असं लावायचं. पान उलटंच लावायचं, सरळ नाही लावायचं. मी तीन पानं लावणार आहे यावरती. आता तिसरं पान असं लावायचं. तुमच्या मनानुसार तुम्ही तीन पानं लावू शकता, चारही लावू शकता, पाचही लावू शकता, आपल्यावर आहे. जेवढे पानं असेल तेवढा तुम्ही वापर करू शकता. आणि आता अशी मोड पाडायची. इकडून सुद्धा थोडं असं लावून घ्यायचं आणि याला असं मोड पाडत न्यायचं. पुंगळी घट्ट करायची. आणि मी इथे पाणी मांडलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे, यामध्ये असे ठेवायचं. आता दु आपली वडी वाफवून झालेली आहे, याला थंडी होऊ द्यायची आपल्याला. आणि आता भाजी करायला सुरुवात करूया. इथे मी या चमच्याने चा तीन चम्मच तेल वापरलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. दोन तेजपान टाकत आहे आणि अद्रक लसूणचा पेस्ट. याला होऊ द्यायचं थोडंसं, एक मिनटं. इथे मी दोन कांदे आणि थोडं खोबरं घेतलेलं होतं, दोन इंच खोबरं घेतलेलं आहे. धने घेतलेले आहेत दोन चम्मच आणि याला भाजून घेतलेलं आहे मी सगळं आणि याचा पेस्ट केलेला आहे. हे यामध्येच टाकायचं.
हा पेस्ट छान होऊ द्यायचा. भाजून असल्यामुळे हा पेस्ट लवकर होत असते. कच्चा केला कच्च्याला वेळ लागते, कच्चेपणा जाऊ देतपर्यंत आपल्याला शिजू द्यावं लागते. आता यामध्ये हा टमाटरचा पेस्ट टाकत आहे. एक टमाटरचा पेस्ट करून घेतलेला होता मी. याला फक्त थोडं पेस्ट मी असा गरबरा केलेला आहे, पूर्ण पिन्ना नाही केलेला आहे टमाटरचा. आणि आता हे बेसिक मसाले आपल्याला यामध्ये टाक ॲड करायचे आहे. तीन चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे, स्वादानुसार मीठ आहे, एक चम्मच धनी पावडर आहे, एक अर्धा चम्मच गरम मसाला आहे आणि एक चम्मच जिरा पावडर आहे आणि हा घरगुती मसाला आहे, हळदी पावडर आहे एक चम्मच, कस्तुरी मेथी आहे, स्वादानुसार मीठ आहे. हे सगळे यामध्ये ॲड करायचं आहे. त्याला एक मिनटं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आपल्याला. आणि या पद्धतीची भाजी तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. हे मसाल्याचंच पाणी आहे, हे यामध्ये ॲड करत आहे. इथे मी अडीचशे ग्राम पालक वाफवून छान बारीक करून घेतलेले आहे, मिक्सरला लावून घेतलेले आहे. हे पालकाचा गोल आपल्याला यामध्येच टाकायचा आहे. पालकीने खूप छान चव येते. एक वेळा करून बघा तुम्ही या पद्धतीची भाजी. आता हे बघा थंड झालेले आहे. मी ह्या वड्या कापून घेत आहे. हे बघा छान वड्या पडत आहे. आता ही आपली वडी तळून झालेली आहे. आता तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवते थोड्या वेळाने. आता आपला हा रसाही तयार झालेला आहे भाजीचा, अळूवडीचा वडीचा. हे बघा अळूवडीची भाजी अळूवडीची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.